भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं आश्वासन देणारे श्री swami samarth हे अनेक श्रद्धाळूंचं श्रद्धास्थान. आज 10 एप्रिल 2024 स्वामींचा प्रकट दिन. श्रीपाद वल्लभ व श्री नरसे सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्ण अवतार अशी मान्यता आहे. अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केलेले गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले असं म्हणतात. श्री नृसिंहभान असून श्री शैलमजवळील कर्दळी वनातून आलो आहे हे स्वामींचे उद्गार ते नृसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचं सुचवतात. श्री swami samarth 19व्या शतकात होऊन गेले. विविध ठिकाणी स्वामी विविध नावाने वावरले. महाराष्ट्र व कर्नाटकात त्यांनी दत्त संप्रदायाचा प्रसार केला. इसवी सन 1856च्या सुमारास swami samarth अक्कलकोटास आले. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा ते अक्कलकोट नगरीत आले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. इसवी सन 1459 मध्ये स्वामींनी गाणगापुरात श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर शैलयात्रेचे निमित्त साधून ते कर्दळी वनात अदृश्य झाले. कर्दळी वनात सुमारे 300 वर्ष महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. त्या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचलं. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूड तोड्या त्याच कर्दळी वनात लाकडे तोडीत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली. उद्धवाचं निमित्त साधून स्वामींनी भक्तांच्या कल्याणासाठी पुन्हा प्रकट व्हायचं ठरवलं. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली व क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. तेच अक्कलकोटचे swami samarth Maharaj. आपल्या हातून या महापुरुषाला जखम झाली या विचारानं उद्धवाला दुःख झालं व भय वाटू लागलं. पण भक्तांकडे मायेने पाहणाऱ्या महाराजांनी उद्धवाला अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केलं. गंगातीरावर भ्रमण करता करता ते कलकत्त्यास गेले. तेथे त्यांनी महाकाली मातेचं दर्शन घेतलं. नंतर काशी, प्रयाग असे भ्रमण करीत ते उत्तरेकडून दक्षिणेस आले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे त्यांनी शेगावचे श्री गजानन महाराज व शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली. त्यानंतर पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ असं भ्रमण करत सोलापूर व अक्कलकोट असा सर्वज्ञात प्रवास करण्याआधी महाराजांनी भारत भ्रमण केलं होतं. त्यांच्या या भ्रमणात त्यांनी अनेकदा दृष्टांत दिले. इसवी सन 1856 मध्ये स्वामी महाराजांचे अक्कलकोटमध्ये आगमन झालं व तिथल्या 22 वर्षाच्या वास्तव्यास अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झालं. तिथे त्यांनी जगातील अनेक मान्यवरांना मार्गदर्शन केलं. एका विलासी चीनी दाम्पत्याचं गर्भहरण केलं. हरणाची निष्कारण शिकार करणाऱ्या शिकाऱ्यांना धडा शिकवला. त्यानंतर श्री swami samarth जगन्नाथपुरी आले. तेथे बडोद्याचे आळवणी बुवा नावाचे सत्पुरुष दर्शनासाठी म्हणून आपल्या तिघा शिष्यांसह आले होते. ते सर्वच जण आजारी पडून विकलांग झाले होते. कोणाला मदत मागावी एवढी शक्ती त्यांच्यात उरली नव्हती. त्यांची अवस्था अगदी मरणप्राय झाली होती. तितक्यात स्वामींची स्वारी तिथे आली. त्यांनी आपल्या कृपा कटाक्षानं त्यांचा आजार पळवला व नंतर त्यांना पोटभर जेवण दिलं. स्वामींमुळे पुनश्च जीवन प्राप्त झालेल्या आळवणी बुवानी त्यांना आपण कोण आहात व कुठून आलात असा प्रश्न विचारला असता स्वामी महाराज म्हणाले, माझा संचार सर्व विश्वात आहे, पण सह्याद्री पर्वत, गिरनार पर्वत, काशी क्षेत्र, मातापूर, करवीर, पांचाळेश्वर, कुरवपूर, औदुंबूर, करंजनगर, नरसेवाडी, गाणगापूर ही आमची विशेष प्रीतीची स्थान आहेत.
हे ऐकून लोकांना अचंबा वाटला. आळवणी बुवांनी तर महाराजांनी दिलेल्या उत्तरावरून ते खुद्द नरसिंह सरस्वती आहेत असा निष्कर्ष काढला. swami samarth तिथे याच नावाने प्रसिद्ध झाले. आळवणी बुवांनी घडलेला सारा वृत्तांत बडोद्याला जाऊन लोकांना सांगितला. पुढे आळवणी बुवांना swami samarth भक्त म्हणून ख्याती मिळाली. नारायण सरोवरात स्नान करण्याचा महिमा मोठा होता. तिथे स्नान करण्यास भाविकांची नेहमी गर्दी असे. तिथले महंत भरपूर पैसे घेतल्याशिवाय कोणालाही स्नान करू देत नसत. त्यांनी पैसे वसूल करण्यासाठी 4 गुंडही पोचून ठेवले होते. swami samarth तिथे स्नानाला आले तेव्हा त्या गुंडांनी त्यांना अडवलं व पैसे मागितले. स्वामी समर्थांजवळ कुठून पैसे असणार? ते काही न बोलता स्नानासाठी तलावाकडे निघाले. ते पाहून गुंडांचं पित्त खवळलं. ते त्यांना मारायला धावले. तेवढ्यात स्वामींनी त्यांच्यावरून उडी मारत तलावातील पाण्यावर आपली बैठक मांडली. ती किमिया पाहून गुंड व त्यांना पोचणारा महंत तळ्यावर आला. ते स्वामी समर्थांना शरण गेले. अशा प्रकारे स्वामींनी लोकांना भक्ती मार्गास लावलं. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी राहून अधर्म करणाऱ्या मुजोरांना वठणीवर आणलं. धर्माचं सत्य स्वरूप लोकांना समजावून सांगितलं. श्री swami samarth महाराजांनी रविवार दिनांक 30 एप्रिल 1878 रोजी अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी माध्यानकाली आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. नंतर श्री swami samarth यांचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ स्वामींना समाधीस्थ करण्यात आलं. असं म्हणतात की स्वामी महाराज पुन्हा कर्दळी वनात लुप्त झाले, तरी देखील आजही ते समस्त भक्तांच्या पाठीशी सदैव उभे आहेत. म्हणूनच तर स्वामींबद्दल म्हणतात, सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास और उससे भी बडे श्री swami samarth महाराज.